मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय 14वा. तर बऱ्याच काही तुमच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर आज आपण या नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय 14व्यामध्ये ऐकणार आहोत बायकोच्या दुष्ट सल्ल्यानुसार गोपीचंदनाने जालंदरनाथास खड्ड्यात पुरले. तर कसे पुरले ते ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. जालंदरनाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यानंतर तिला झालेला आनंद पोटात मावेनासा झाला व आज जन्मास आल्याचे सार्थक झाले असे तिला वाटले. परंतु आपला पती त्रिलोचन याच्या शरीराची स्मशानात जशी राख रांगोळी झाली तशीच आपला पुत्र गोपीचंद याची व्हायची, म्हणून तिला परम खेदही झाला. म्हणून मुलाला दोन बोधाच्या गोष्टी सांगण्यासाठी ती बहुत दिवसपर्यंत संधी पाहत होती. माघ महिन्यात एके दिवशी मैनावती महालाच्या गच्चीवर थंडीच्या निवारणासाठी उन्हात बसली होती. त्याच संधीस गोपीचंद राजा खालच्या बाजूस रत्नखचित चंदनाच्या चौरंगावर बसून अंगास स्त्रियांकडून सुवासिक तेले अर्गजे लावून घेत होता. सभोवती दुसऱ्या सुंदर स्त्रियाही होत्या. अशा मोठ्या चैनीमध्ये राजा स्नान करण्याच्या बेतात आहे. तो वरती मैनावतीला हे गोपीचंदाचे सुंदर शरीर नाश पावणार म्हणून वाईट वाटले. तिला त्या वेळेस दुःखाचा उमाळा येऊन रडे लोटले. ते काही केले आवरेना. तिचे ते अश्रूच्या राजाच्या अंगावर पडले. तेव्हा राजा चकित होऊन ऊन पाणी कोठून पडले म्हणून इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा मांडीवर आपली आई रडत बसली आहे असे त्यास दिसले. त्यावेळी राजा चूळ भरून दात घाशीत होता. तो तसाच उठला, मातोश्रीपाशी गेला आणि तिच्या पाया पडून हात जोडून उभा राहिला. नंतर तिला म्हणाला, मातोश्री, रडण्याचे कारण काय ते मला खूप करून लवकर सांगावे. तुला कोणी गांजले ते सांग. या वेळेस त्याचे डोळे फोडून टाकतो. जर मी तुझे दुःख निवारण न केले तर तुझ्या पोटी मी व्यर्थ जन्म घेतला. तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी कोणतीही गोष्ट करीन. ती करताना प्रत्यक्ष प्राणावरही बेतले तरी तुझे दुःख निवारण केल्या वाचून राहणार नाही. गोपीचंद राजाचे हे भाषण ऐकून मैनावती म्हणाले की, महान प्रतापी अशा गोपीचंद राजाची मी आता माता असता मला गांजील असा कोण आहे? परंतु मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्यासारखाच स्वरूपवान होता, परंतु काळाने ग्रासल्यानंतर त्याच्या देहाची क्षणात राख रांगोळी होऊन गेली. तुझ्या या स्वरूपाची तर तीच गत व्हायची, म्हणून मला मोठे वाईट वाटते. शरीराची व्यर्थ माती न होऊ देता कृतांत काळापासून सोडवण्याची युक्ती योजावी. हा मार्ग मला उत्तम दिसतो. आपले हित होईल तितके करून घ्यावे. गोपीचंद, क्षणभंगुर ऐश्वर्यास न भुलता देहाचे सार्थक करून घे. पण सध्याच्या तुझ्या वृत्तीकडे पाहून मला तुझी काकुळता येते व याकरताच रडे आले. एरवी माझा कोणाकडून उपमर्द झाला नाही. मग राजाने सांगितले की, मातोश्री, तुझे म्हणणे खरे आहे, पण सांप्रांत असा गुरु मला कोठे मिळतो आहे? प्रथमत तो अमर असला तर तो मला अमर करील.
तर असा आजकाल आहे तर कोण? तेव्हा मैनावती म्हणाली, बाळा, जालंधरनाथ त्याचा प्रतीचा असून तो सांप्रत आपल्या नगरात आला आहे. तरी तू त्यास कायेने, वाचेने व मनाने शरण जा. या नाशवंत ऐश्वर्याचा लोभ न धरिता त्याच्यापासून आपली काया अमर करून घे. हे ऐकून गोपीचंदनाने सांगितले की त्याच्या उपदेशाने मी माझी बायको, मुले, सुखसंपत्ती, राजवैभव आदी करून सर्वांस अंतरेन. याकरता आज एकाएकी माझ्याने योग घेवणार नाही, तर मला आणखी 12 वर्ष सर्व तऱ्हेचे विलास भोगू दे. मग मी गुरु शरण जाऊन योग मार्गाचा स्वीकार करीन व उत्तानपाद राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन. तेव्हा आई म्हणाली, मुला, या देहाचा एका पळाचा सुद्धा खात्रीने भरोसा देता येत नाही. असे असता तू एकदम 12 वर्षाची जोखमदारी शिरावर घेतोस. पण बाळा, 12 वर्ष कुणी पाहिले आहेत? कोणत्या वेळेस कसा प्रसंग गुदरून येईल याचा मला नेम नाही. मैनावती गोपीचंद राजास करीत असलेला हा बोध त्याची पटराणी लुमावती दडून ऐकत होती. तो ऐकून तिला त्यावेळेस परम दुःख झाले. ती मनात म्हणू लागली की ही आई नव्हे, वैरीण होय. या राजाचे ऐश्वर्य भोगायचे सोडून त्याचा त्याचा त्याग करावयास सांगणारी ही आपली सासू नसून एक विवशीच उत्पन्न झाली आहे असे वाटते आहे. आता यास उपाय तरी कोणता करावा? अशा अनेक कल्पना तिच्या मनात येऊन ती आपल्या महालात गेली व तळमळत राहिली. गोपीचंदाने मैनावतीचा उपदेश ऐकून उत्तर दिले की मातोश्री, ज्या अर्थी तुझी अशी मर्जी आहे त्या अर्थी मीही तुझ्या इच्छेविरुद्ध वागत नाही. पण त्या जालंधरनाथाचा प्रताप कसा आहे तो पाहून व त्याच्यापासून खचित माझे हित होईल अशी माझी खात्री झाली की मी त्यास शरण जाऊन कार्यभाग साधून घेईन. आता तू हे सर्व मनातले दुःखमय विचार काढून टाकून खुशाल आनंदाने राहा. असे तिचे समाधान करून राजा स्नानास गेला. इकडे राजाच्या प्रीतीतली मुख्य राणी लुमावती हिला राजास मैनावतीने केलेला उपदेश न पटल्याने तिने निराळाच प्रयत्न चालवला. तिने आपल्या दुसऱ्या 5-7 सवतींना बोलावून व त्यांचा चांगला आदर सत्कार करून त्यांना मैनावतीच्या राजास बिघडवून योग देण्याचा घाट घडवला. ती म्हणाली, गोपीचंद राजास जगातून उठवून लावण्याचा मैनावती मनसुबा करीत आहे. जालंधर म्हणून कोणी एक ढोंगी गावात आला आहे व त्याचा अनुग्रह राजास देऊन त्याला जोगी बनवण्याची तिची इच्छा आहे. मैनावतीचे हे बोलणे प्रत्यक्ष ऐकून ती आपल्या कानांनी ऐकले व तिच्या उपदेशाने राजाचेही मन वळले. त्याचे मन उदास झाल्यावर राजवैभव सर्व संपेलच म्हणायचे. मग आपल्या तरी जगून कोणता उपयोग घडवायचा आहे? परचक्र येऊन सर्व वैभव धूळधाण होऊन जाईल. तरी तसे न होऊ देण्यासाठी आताच एखादी युक्ती काढा, म्हणजे त्याचा तो बेत आपणास मोडून टाकता येईल. लुमावतीने सर्ववतीचे मनात अशा तऱ्हेने विकल्प भरून त्याची मैना दूषित केली.
मने दूषित केली व परंतु कोणासही चांगली युक्ती सुचेना आणि त्या अवघ्या जणी चिंतेत पडून रडू लागल्या. ते पाहून लुमावती हिने असा विचार केला की मैनावतीवर खोटा आळ घेतल्याखेरीज प्रसंगातून सुटका होणार नाही. म्हणून राजास असे सांगावे की जालंधर म्हणून जो वैरागी गावात आला आहे त्याची बायांवर वाईट नजर असून मैनावतीस कामविकार सहन होत नसल्यामुळे ती त्याच्या नांदी लागली आहे. तसेच राजास बोध करून व त्यास योग देऊन तीर्थाटनास पाठवावे व जालंधरास राज्यावर बसवावे. आपण निर्धास्तपणे त्या जालंधरा संगमांगे विषय विलासाचा उपभोग घ्यावा असा त्या दोघांचा मतलब आहे. असे आपण राजास सांगून मनात विकल्प येऊ दिला म्हणजे राजास अतिशय क्रोध येईल व तो जालंधरचा एका क्षणात नाश करेल. तो भेद लुमावतीने इतर स्त्रियास सांगितला व त्यांना तो पसंत पडून तो सर्व आपापल्या महालात गेला. त्या दिवशी राजा सर्व दिवसभर राजकीय कारभार पाहून रात्रीस भोजन झाल्यानंतर सर्वांसह मुख्य राणी जी लुमावती होती हिच्या महलात गेला. तिने त्यास मंचकावर बसवले. गोड गोड बोलून त्याच्या प्रेमास पाझर आणला. तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझ्या ऐकण्यात एक गोष्ट आली आहे, पण ती तुमच्यापाशी सांगावयास मला भीती वाटते. पण व न बोलता तशीच गुप्त ठेवली तर मोठा अनर्थ घडून येईल अशी मी दोहींकडून चिंतेत पडली आहे. तेव्हा राजा म्हणाला, तू मनात काही किंतु आणल्याशिवाय निर्भय चित्ताने मला सांग, मग अभय वचन देत असाल तर बोलते. असे तिने त्यास सांगितल्यावर त्याने तिला अभय वचन दिले. नंतर तिने संकेत केल्याप्रमाणे वरील मजकूर त्यास सांगितला आणि म्हटले की आमच्या सौभाग्य सुखाचा बाध न येण्यासाठी तुम्ही बारकाईने दूरवर विचार करून जे बरे दिसेल ते करा. तो मजकूर राजाने ऐकल्यावर त्यास ते खरे वाटून रागाने तो अगदी लाल लाल होऊन गेला. मग राजाने प्रधानास सांगून जालंधरास बोलवायला सांगितले. एक मोठी खाच आणून तीस त्यास लोटून दिली. नंतर त्यावर घोड्यांची लीद घालून खाच भरून टाकली आणि जर ही गोष्ट कोणाकडून उघडकीस आली तर तिचे जीवे मारून टाकीन अशी त्यावेळेस हजर असणाऱ्यांना सक्त दाद दिली. राजा प्राण घेईल व भीतीस्तव ही गोष्ट कोणी उघडीस आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग करून केल्यामुळे ही गोष्ट लोकांनाही समजली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जालंधरनाथ कोठे निघून गेल्याची वार्ता गावभर झाली. तेव्हा तो बैरागी असल्यामुळे लोक त्याच्याविषयी अनेक तर्क योजू लागले. गुरुजी निघून गेल्याची वार्ता दासींनी मैनावतीस सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले. पुत्रास अमर करून घेण्याचा तिने योजलेला बेत जागच्या जागी राहू दिला. हे पाहून मैनावतीस परम दुःख झाले, पण राजांना परमानंद झाला आणि गावकऱ्यास ते साधूचे दर्शन अंतरले. जालंधरनाथ त्या खड्ड्यात व्रजासन घालून आकाशाशास्त्राची योजना करून स्वस्थ बसून राहिला. आकाश शस्त्र सभोवती असल्याने व त्यावर व्रजासाची योजना केल्याने लीद वरच्यावर राहून गेली. यामुळे त्यास खड्ड्यात निर्भयपणाने राहता आले. तर असे हे जालंधराची कथा होती. श्री नवनाथ कथा अमृत सारमधला हा 14वा अध्याय तो मी तुम्हाला सांगितला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला तो अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण